हाय मित्र, welcome to my channel NMB show 2.0. आज आपण आलो आहे आपल्या शेतात. यात लावली आहे आम्ही कपास, तुवर आणि मोसंबीचे बाग आहे आणि इथे लसण लावलेला आहे हौशीचा. आणखी आता 1-2 महिन्याचा झालेला आहे तो लसण. ही मिरची आहे, मिरची पण छान आहे, पण आता तिच्यावर रोग गेलेला आहे, त्यामुळे थोडं तुम्ही पटकन सांगा शेतकरी बंधूंना, तुम्ही पटकन ओळखून सांगाल की कोणता रोग गेलेला आहे मिरचीवर आणि काय फवारणी करावं. कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आणि लसण हे बऱ्याचपैकी छान झालेले आहे यावर्षी, मागच्या वर्षीपेक्षा तरी बराच म्हणावा. मागच्या वर्षी एक खूपच खराब झालेला होता. हे अशी आमची शेती आहे. इथे ते थोडी बहुत ती बाजारातून आलेली पालकाची जी मुळं राहते ती लावलेली आहे, त्याला पण हिरवीगार पालक अशी लागलेली आहे. चला आपण तोडूया थोडी बहुत. म्हणजे पालक खूपच असे, हे पालक खूपच असे पानं वाढलेले आहे इथे. एवढी मोठी पालक तुम्ही पाहिली आहे काय हे पण कमेंटमध्ये लिहा मित्र हो. बघा किती मोठी मोठी पालक झालेली आहे. खतामुळे आहे की कशामुळे आहे तो पता नाही. आता हे मिरची पण लाल झालेली आहे, ही तोडायला आलेली आहे मिरची लाल. शेंगा पण वाढून गेल्या, 15 दिवसात ती शेंग तूर कापायला येणार आमची. मस्त असे शेंगा लागलेल्या तुरीला पण. कपास पण कापस पाण्यामुळे थोडा खराब झालेला आहे. आता काय मजूर नाही मिळत, त्यामुळे थोडं थांबावं लागते आम्हाला पण. ही आमच्या शेतातली विहीर, ह्यावरचीच ड्रीप केलेली आहे हिला, नवीन ड्रीप. पण ड्रीपची काही सबसिडी मिळाली नाही आहे आम्हाला, केव्हा मिळतात काय माहीत. पोपटीच्या शेंगा याला काय म्हणतात तुमच्याकडे तर माहीत नाही. ते कलवा, नवरंगी वांगे, रंगीबेरंगी वांगे.
आता जस्ट लागलेले आहे, मोठे झाल्यावर तोडून न्यावं लागेल घरी याला भाजी करायला. छान अशी वांगी लागलेली होती इथे, पण किड्यामुळे कसं एक दोन झाडं राहतात, त्यामुळे फवारणी होत नाही आणि किडीमुळे ते खराब होतात. हे विहीर आमच्या ह्याचे घरची शेतातली. हा बगीचा मोसंबीचा, त्यातच तूर लावली आहे आंतरपीक म्हणून घेतलेला आहे. हे पण पोपट, भेंडी, हा रस्ता आमच्याकडला. चला तुम्हाला जामाचा बगीचा दाखवतो थोडा. हे तूर पूर्ण झोपून गेलेली आहे मोसम बदलामुळे. शेणखत आणलेला आहे झाडाला टाकायला. बगीचा हा जामाचा. आता जाम एक तोड झालेली आहे जामाची, पुन्हा याला बहार येऊन राहिलेला आहे. छान असा बगीचा आहे हा आमच्या शेतातील आंबा. पुष्कळ सारे आंबा येतात याला आणि खायला पण मस्त आहे, चविष्ट. पण ते बाजूवाल्याचे त्यांना मोसंबीचे झाड आहे, छान मोसंबी पण लागलेले आहे यांना आता बहार. कपास पूर्ण फुटून पांढरं शुभ्र असं शेती झालेली आहे माझीवाली. हे दुसरा बगीचा, छोटे छोटे झाडे, खूप पिवळे झाडं होऊन राहिले मोसंबीचे. याकडे तर काही उपाय असेल तुमच्याकडे तर सांगा मित्र. खूप पिवळे झाडं होते, दरवर्षी 10 ते 25 पर्यंत झाडं मरतात आणि त्याला काढून फेकावं लागते आम्हाला. खूप सारं नुकसान होतात शेतीचं. हे आंतरपीक म्हणून आता इथे आम्ही टमाटर लावलेले आहे. छोटासाच आहे बगीचा, पण टमाटर लावले आहे, छान आहे. पिकलेले होते ते तोडले मी, 5-6 पिकलेले होते टमाटर इथे. आणि याला आता आम्ही खात देऊन पाणी सोडलेलं आहे, पटपाणी म्हणतात. आता यांना बगीचा पुढच्या वर्षी फुलावर सोडलेला आहे, म्हणजे बहार येईल याला. ह्या कापूसचा प्लांट, कापूस पण पूर्णपणे झाडाचे जेवढे बोंड होते तेही फुटलेले. अशा पद्धतीने हा कापूस दिसत आहे फुटल्यावर झाड. आणि इकडे पण आम्ही तुरी लावल्या थोड्या बहुत अर्ध्यात, आणि इकडे बगीचा आहे. आंतरपीक लावणं चांगलं की नाही चांगलं हे पण कळवा मित्र हो.
ही झाडं माझे अंदाजे 5 वर्षाचे आहे झाडं, पण पिवळे खूप होऊन राहिले. हे अशा प्रकारे पिवळे खूप झाडं होऊन राहिले. याच्यावर काही उपाययोजना असेल सुचवा नक्की, कमेंट्स करा मला. त्या उपाययोजनेचं मी तुमच्या अंमलबजावणी केली त्याची. झाड तर छान आहे, पण काही पिवळे असल्यामुळे त्याला काढावं लागेल. पण एखादं आपण 5 वर्ष झाड कोणतं जगवलं आणि ते काढणं म्हटलं तर थोडं, म्हणून शेतकरी असल्यावर करतात सर्व, ते म्हणतात ते बरोबर आहे. शेती करून बघा, अन्नदाता हा देशाचा अन्नदाता आहे शेतकरी, ते खरी आहे गोष्ट. ह्या रान सपाटा आपला झालेला आहे. बस आजपर्यंत इथेच आपण या व्हिडिओला स्टॉप देऊ. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका, ज्यामुळे मला पुन्हा पुन्हा नवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळेल. आणि अशाच प्रकारे तुमच्या शेतीविषयी काही माहिती पुरवायची असेल तर मला कमेंट्समध्ये लिहा. आणि काही तुम्हाला आणखी काही माझ्यासोबत सांगायचं असेल मला ते पण कमेंट्स करा मित्रो. आजचा हा ब्लॉग आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय भारत.